हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. सकाळी बोलल्याप्रमाणे आज चतुर्थीनिमित्त बाप्पाच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवायची ठरवली आणि मुलांचाही आग्रह होता, कारण पुरणपोळी त्यांनी दसऱ्याला खाल्ली होती. तर बोलले, मम्मी इच्छा होती पुरणपोळी खाण्याची, तर पुरणपोळी करते का? कारण आत्ता कार्तिकी एकादशी होती ना, तर तो उपवास सोडण्यासाठी श्रीखंडपुरी आणि वाटाण्याची भाजी बनवली होती. तर म्हटलं आता काय बनवूया, आणि उपवास सोडायला नुसती भाजीपोळी मुलं खात नाही, त्यामुळे मग पुरणाच्या पोळीचं दुपारीच ठरलं. तर संध्याकाळचे वाजलेत 5 आणि मी डाळ शिजवून घेतली, कारण चंद्रोदय लवकर आहे ना, 8:10चा चंद्रोदय होता आणि उपवास सोडायचा असतो मुलांना, मग त्यामुळे पुरण डाळ शिजवून घेतली, गूळ वगैरे विलायची वगैरे घालून मस्त असं पुरण परतवून घेतलं, कणिक मळून ठेवली आणि 6:30 6:45ला पोळ्यांची तयारी सुरू झाली. तोपर्यंत एक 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 दीदी क्लासवरनं येऊपर्यंत माझी सगळी तयारी झाली होती. मग तिने आल्यानंतर क्लासवरनं 6 वाजता मला हेल्प केली, पुरण वगैरे वाटून दिलं आणि छान पद्धतीने अशा पोळ्या तयार झाल्या होत्या. माझी पोळी परफेक्ट होती, कुठेही कसला प्रॉब्लेम होत नाही. खाली बसून पोळ्या लाटून घेतल्या आणि मग दीदीने तोपर्यंत बाकीचं सगळं उरकून घेतलं हाताखालचं. मग पोळ्या झाल्या आणि मग वाजले 7:30. तोपर्यंत आमटीही मी आमटी तर पहिलीच करून घेतली होती पोळ्याला बसायच्या अगोदर आणि आमटी पण झाली आहे छान. इकडे कुकर पण लावून घेतला भाताचा आणि तेल तापलं आहे, भाज्याची तयारी झाली आहे, मस्त अशी कांदा भजी करून घेणार आहे. तर मग पहिली तळून घेते आहे कुरडई. तर कुरडया माझ्याकडे नव्हत्या, मी मम्मीकडनं मागवून घेतल्या होत्या सकाळी. तर कुरडई छान अशी फुलली आणि बघू शकता. आणि आमटी भात म्हटलं ना की कुरडई पाहिजेच असते, पापड पण पापड नेमका संपला आणि म्हटलं चला जाऊ द्या कुरडई आहे. आणि आमटी जास्त करून ठेवली, शिळी आमटी दुसऱ्या दिवशी सगळ्यांना खूप आवडते. कुरडया काढून घेतल्या नैवेद्यासाठी आणि मग भजी काढून घेतली. आणि पुरणाला असं काही खास कारण नाही, पण चतुर्थीमुळे म्हटलं चला बाप्पालाही नैवेद्य होईल, मुलंही खातील, मुलांना. आणि पुरणपोळी ऑल टाईम घरामध्ये सगळ्यांना आवडते. असले 2-2 3-3 दिवस जर पोळी राहिली तरी मुलं खातात गरम करून तूप लावून, कधीही पोळी वेस्ट जात नाही. त्यामुळे आज काय विशेष नाही आहे, पण गणपती बाप्पासाठी आपण आज पुरणाचा नैवेद्य केला आहे. थोडा थोडासाच भजी आत्ता बनवून घेणार आहे आत्ताच्या खाण्यापुरती, कारण गार झाल्यावर कुणी खात नाही. पीठ राहिलं तर उद्या गरम गरम करून खाता येतात सकाळी मग. तर अशा पद्धतीने भजी पण इतकी छान झाली होती ना, सगळा स्वयंपाक छान झाला होता. थोडंसं पुरण फिक्कं झालं आहे गोडीला, गोड कमी झालं बोलले. तर मग आता उद्या त्याच्यामध्ये थोडीशी गूळ पावडर ॲड करून थोडंसं गोड वाढवणार आहे मग. तर अशा पद्धतीने सगळा माझा पुरणाचा स्वयंपाक रेडी झाला. इकडे आरती करून घेतली सोनूने आणि पुरणाचा नैवेद्य भरला. तर तुमचा काय बेत आहे, तुम्ही चतुर्थी सोडण्यासाठी काय बनवलं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि या पुरणाची पोळी खायला. आणि मग नैवेद्य भरून झाला, गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली आणि दीदी बसली उपवास सोडायला. जे आरतीचं ताट म्हणजे नैवेद्याचं ताट होतं ना, तेच ताट मी मुलांना देते. तर मग दीदी बसली उपवास सोडायला. 5 वर्षापासून, म्हणजे खूप छोटी होती दीदी तेव्हापासून चतुर्थी करते उपवास.